शाळा गाठल्या. अमरावती मेळघाटातील अनेक ग्रामसेवक, शिक्षक व प्रशासकीय कर्मचारी शासकीय कर्तव्यस्थळाहून बेपत्ता असल्याचा प्रकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांनी शुक्रवारी गोपनीयरित्या अचानक दिलेल्या अतिदुर्गम असलेल्या हतरू परिसरातील भेटीत उघडकीस आला आहे. यामध्ये पाच जिल्हा परिषद शिक्षकांसह एका ग्रामसेविकेला निलंबित केले आहे. तर ग्रामविकास अधिकारी, केंद्र प्रमुख, शालेय पोषण आहार अधीक्षक, दोन अंगणवाडी सेविकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. चार जुलै रोजी zp ceo सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पोहोचल्या. सीओंच्या या आकस्मिक भेटीत मेळघाटातील अनागोंदी कारभाराची पोलखोल झाली. सीओंच्या या कारवाईमुळे दांडीबहाद्दर अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. संजिता महापात्रा यांनी कुणालाही खबरबात होऊ न देता शुक्रवारी सकाळी सात वाजताच मेळघाटची वाट धरली. त्या अतिदुर्गम हतरू परिसरातील एकताई, खुटीदा, हिरडासह अन्य गावांत पोहोचल्या. त्यांनी शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र, उपकेंद्रासह इतर ठिकाणी भेटी दिल्या. त्यामध्ये बेपत्ता शिक्षक व ग्रामसेवकांसह पोषण आहार अंगणवाडी केंद्रातील अस्वच्छता व इतरही प्रकार उघडकीस आले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासणी करताना सीओ संजिता महापात्रा यांना बजावल्या नोटीस. हतरू येथील ग्रामसेवक वाकोडे, पंचायत समितीचे शालेय.